rajthackeray यांनी आमच्यासोबत यावं, शिंदे गटाच्या बड्या नेत्यांनी दिली राज ठाकरेंना ऑफर. महाराष्ट्रातील राजकारणात घडामोडींना वेग. राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडींना वेग आलेला आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका अजून चार महिन्यावर आहेत. मात्र मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी मुंबईतील एका हॉटेलात मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतल्यानं या घडामोडींना अधिकच वेग आलाय. त्यामुळे मनसे महायुतीत जाण्याची चर्चा रंगली आहे. मात्र यावर भाजप आणि मनसेकडून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. या चर्चा सुरू असताना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे सामाजिक न्यायमंत्री शि संजय शिरसाट यांनी थेट राज ठाकरेंना शिंदे गटासोबत युती करण्याची ऑफर दिली आहे. त्यामुळे rajthackeray हे भाजपसोबत जाणार, शिंदे गटासोबत जाणार की उद्धव ठाकरे गटासोबत जाणार याची चर्चा रंगलेली आहे. मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतल्यानंतर शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी थेट rajthackeray यांना युतीची ऑफर देऊन चर्चेचा धुरळा उडवला आहे. rajthackeray यांना यापूर्वी आम्ही ऑफर दिली होती, आजही आमची rajthackeray यांना आमच्यासोबत येण्यासाठी ऑफर आहे. rajthackeray हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेची निवडणूक लढू शकतात, त्यांनी आमच्यासोबत यायला हवं असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. कोण काय बोलतो यापेक्षा युती कोणाशी होते, कोणासोबत होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची भूमिका काय आहे हे कळत नाहीये. शरद पवार यांच्यासोबत नाही, काँग्रेस त्यांना विचारत नाही असा टोला शिरसाट यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे.
मुख्यमंत्री devendrafadnavis आणि राज साहेबांची आज जी भेट झाली, निश्चित त्याला राजकीय अर्थही आहे, परंतु राजसाहेब दरवेळेला जेव्हा भेटतात काही त्यांच्या सूचना असतात, काही काम असतात, त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते भेटलेले आहेत. म्हणून उद्याचे महानगरपालिकेचे समीकरण काय होतील किंवा उद्या राजकीय परिस्थिती काय असेल यावर आत्ताच्या घडीला भाष्य करणं चुकीचं आहे. त्यांच्या भेटीनंतर त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे ते मुख्यमंत्री स्वतः किंवा राजसाहेब स्वतः करतील.
पण दोघांच्या एकत्र येण्याच्या विषयावर हे अचानक अशी भेट थोडी नाराजी होऊ शकते उबाठा.
पण दोन्ही ठाकरे एकत्र येणार आहेत ना?
राजकारणामध्ये तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही, निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे, कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळणं किंवा असे यू टर्न्स अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून आजच्या भेटीचा डायरेक्ट संबंध लावणं हे गैर आहे. जे काही होईल ते काही दिवसात आपल्याला लक्षात येईल.
पण राजकारणात काही होऊ शकतं अशा भेटी.
राजकारणात काही होऊ शकतं. राजकारणामध्ये तुम्हाला असं कधी सांगता येणार नाही की कधी काय घडेल. म्हणून एक पक्ष जो तो वाढवण्यासाठी किंवा पक्षाची मजबूती आणण्यासाठी अशा ह्या युत्या कराव्या लागतात. आणि मला वाटतं राजसाहेबाला पहिल्यांदा सुद्धा आम्ही ऑफर दिली होती, आजही आमची ऑफर आहे. आणि राजसाहेबाकडे असलेला मास, त्यांच्याकडे त्यांचं असलेलं वक्तृत्व हे जर पाहिलं तर राजसाहेब हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेच्या निवडणुका लढू शकतात. त्यांनी सोबत यावं अशी आमची सुद्धा त्यांना विनंती राहील.
पण काही झालं तरी उद्धव राज एकत्र येणारच असं अंबादास दानवे म्हणाले.
का आनंद आहे, त्यात काय वाई- गैर काय?
आणि भाजप
त्यांचा कॉन्फिडन्स आहे तर ठीक आहे ना, त्याच्याबद्दल आम्हाला काही भाष्य करण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
पण राज्यभर.
भाजप आमदार म्हणतात हे गारुड्याचा खेळ आहे, rajthackeray उद्धव ठाकरे सोबत जाण्याची चूक करणार नाही.
हे बघा, आता कोण काय बोलतोय यापेक्षा युती कशी होते, कोणाशी होते हे एकदा फायनल झाल्यानंतर कळेल. म्हणून आज एकमेकावर टीका करण्यापेक्षा येणारं वातावरण कसं असेल त्याला फेस हे सर्वांनाच करावं लागेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.